हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की PNG ज्वेलर्स यांच्याकडील ज्या लेटेस्ट अँकलेटच्या कलेक्शन आहे ते आपण बघणार आहोत. बऱ्याचशा बायकांना पैंजणपेक्षा anklet म्हणजे मोस्टली ज्या बायका म्हणजे ज्या मुली किंवा बायका जीन्स वगैरे घालतात किंवा वन पीस वगैरे घालतात, त्यांना थोडंसं स्टायलिश राहायला ज्यांना आवडतं त्या बायका anklet use करतात. आणि अँकलेटमध्ये सध्या खूप व्हरायटीज आहेत आणि ते पैंजणपेक्षा थोडंसं स्टायलिश असं दिसतं, त्यामुळे बायकांचा याकडे कल असतो. तसंच PNGमध्ये याच्या अशा युनिक अशा डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. यांची किंमत ही प्राईजनुसार आणि म्हणजे वजनानुसार व्हॅरी होत जाते, पण यामध्ये ज्या डिझाईन्स आहेत त्या खरंच खूप खूप युनिक युनिक आहेत. त्यामुळे तुम्हीही एकदा तरी anklet use करून बघू शकता. जर तुम्ही जीन्स वगैरे घालणार असाल किंवा मग ड्रेसवर वगैरे anklet, पैंजणपेक्षा anklet सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, म्हणजे म्हणून तुम्ही यूज करून बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.